स्पेशल ऑलिम्पिक अहमदनगरची अध्यक्षा म्हणून दिव्यांगांना जागतिक आणि देश पातळीवर पाठवण्याचा माझा मानस, धनश्री विखे पाटील यांचं विळदघाट येथे प्रतिपादन. स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या परिसरात जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राची स्थापना करण्यात आली. स्पेशल ऑलिम्पिक अहमदनगर जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून धनश्री विखे पाटील ही जबाबदारी अगदी यशस्वीरित्या पार पाडतील याचा मला विश्वास आहे, असे मत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मांडले. विळदघाट येथे दिव्यांगांसाठी आयोजित करण्यात आलेल्या विविध खेळांच्या स्पर्धा संपन्न झाल्या. या ठिकाणी त्या बोलत होत्या. स्पेशल ऑलिम्पिक महाराष्ट्राच्या अध्यक्ष डॉक्टर मेधाताई सोमय्या यांच्या हस्ते आज स्पेशल यांच्या हस्ते आज या स्पेशल ऑलिम्पिक सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी त्यांनी सदरील केंद्राची पाहणी करून उपस्थित बंधू भगिनींना आपुलकीने संवाद साधला. आयोजित केलेल्या स्पर्धेबद्दल धनश्री विखे आणि कुटुंबियांचे कौतुक केले.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व ज्या शाळा, सर्व विद्यार्थी यांनी आज डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र अहमदनगर व जिल्हा समाज कल्याण विभाग या सर्वांनी इथे येऊन जो सहभाग दाखवलेला आहे त्याच्यासाठी मी त्यांचं मनापासून धन्यवाद करते. आज या कार्यक्रमासाठी सोमय्या मॅडम, डॉक्टर सुजय विखे पाटील व सर्व टीम जी उपस्थित होते त्यांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद करते. खरं तर काल आपला जो सांस्कृतिक कार्यक्रम इथे झाला आणि आज जो क्रीडा कार्य क्रीडाचं जे स्पोर्ट्स होणार आहे कॉम्पिटिशन, ते खरंच खूप सुंदर पद्धतीने चाललेलं आहे आणि मी त्याचं पूर्ण श्रेय जो स्टाफ आहे, जे पालक आहे आणि जे मुलं आहेत त्यांना देईल. कारण कालचं त्यांनी जे परफॉर्मन्स केलं, ज्या टीचर्सचं हार्डवर्क होतं आणि ज्या पालकांनी त्यांच्या मुलांकडनं इतकं सुंदर परफॉर्मन्सची तयारी त्यांच्याकडनं करून घेतली आणि आज जे ते खेळणार आहेत त्यांची जी ट्रेनिंग त्यांच्या टीचर्सनी आणि त्यांच्या पाल्यांनी केलेली आहे त्याच्यासाठी मी त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद करते. कारण ते आहेत आणि त्यांनी त्यांच्या मुलांना पुढं आणण्याचं जे निश्चित केलेलं आहे त्याच्यामुळं खरंच आम्ही हा कार्यक्रम घेऊ शकलो आहोत. विखे पाटील फाउंडेशन हे बाळासाहेब खासदार खासदार साहेब बाळासाहेब विखे पाटील असतील, राधाकृष्णजी विखे पाटील असतील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील हे पूर्ण विखे पाटील परिवार आधीपासूनच ह्या लोकांसाठी, या दिव्यांग मुलांसाठी, दिव्यांग लोकांसाठी जितक्या काही सरकारी योजना असतील किंवा आपल्या हॉस्पिटलकडून त्यांना काय सुखसुविधा उपलब्ध करून देता येतील याचा प्रयत्न आधीपासून करत आहेत. पण मला माननीय मलिकाताई नड्डा यांनी जी संधी दिलेली आहे स्पेशल ऑलिम्पिक्सचं अहमदनगर जिल्ह्याचं चेअरमॅन करून, त्याच्यासाठी मी त्यांचं खरंच धन्यवाद करते. कारण त्याच्याने अजून आम्हाला एक पाऊल पुढं जाण्याची, पूर्ण विखे पाटील परिवाराला, विखे पाटीलच्या संस्थेला खरंच एक पाऊल पुढं जाण्याची संधी मिळालेली आहे. आणि नक्कीच आम्ही जितकं जास्त त्यांना खेळांमध्ये किंवा दवाखान्यांमध्ये जितक्या जास्त सुविधा उपलब्ध करून देऊ शकू याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. आणि नक्कीच ऑलिम्पिक्समध्ये आपले नगर जिल्ह्याचे मुलं खेळताना बघण्याची हे सगळ्यात मोठं माझं स्वप्न आहे आणि मी आणि पूर्ण विखे पाटील परिवार या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी आम्ही दिवस रात्र जी पण मदत लागेल ती करण्याचा प्रयत्न करू.
या स्पेशल ऑलिम्पिक्स जो काही स्थापना झाली याच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा माननीय सोमय्याताई आणि जिल्ह्याची जबाबदारी धनश्रीवर असल्या कारणाने आजचा हा दिवस आम्ही या ठिकाणी विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
शिक्षकांनी याची नोंद घ्यायची आहे. स्पर्धा झाल्याबरोबरच जे प्रथम, द्वितीय, तृतीय येतील ते या ठिकाणी समोर स्टेजच्या समोर येतील आणि बक्षीस लगेच देण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यायची.
समाज कल्याण अधिकारी आणि क्रीडा अधिकारी यांच्या सहकार्याने महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत नगर जिल्ह्यामध्ये असलेले जेवढे या ठिकाणी दिव्यांग केंद्र आहेत या सगळ्या केंद्रांच्या विद्यार्थ्यांना, आमचे मुलं असतील मुली असतील, यांना या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आलं.
सर्व मुख्याध्यापक शिक्षकांना विनंती आहे की आपल्या राहिलेल्या स्पर्धा तातडीने सुरू करायच्या आहे आणि स्पर्धा संपल्याबरोबर जी स्पर्धा संपेल त्या स्पर्धेचं बक्षीस वितरण या ठिकाणी तातडीने करण्यात येईल.
आज ही स्पर्धा झाल्यानंतर या कॉम्पिटिशनमधून जे कोणी सिलेक्ट होतील त्यांचं राज्यस्तरीय, राज्यस्तरीयानंतर देशस्तरीय आणि देशस्तरीय नंतर स्पेशल पॅरा ऑलिम्पिक्सच्या माध्यमातून या सगळ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या संस्थेमार्फत करण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की हा कार्यक्रम जास्तीत जास्त जिल्ह्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि आमच्या दिव्यांग समाजाच्या बंधू आणि भगिनींना अशा प्रकारचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं पाहिजे. धनश्रीने पुढाकार घेतला. मला पूर्णपणे विश्वास आहे की डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून या सगळ्या उपयोजनांना अधिक बळ मिळेल आणि जास्तीत जास्त आमचे नगर जिल्ह्यातले दिव्यांग समाजातले असलेले बंधू आणि भगिनींना एका इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर संधी देण्याचं काम होईल.
सर, लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, कुठेतरी वंचित आघाडी यांना.